जय महाराष्ट्र. आज आपली अशा एका व्यक्तिमत्वासोबत भेट होणार आहे ज्या व्यक्तीने बाबा आमटे, मदर तेरेसा यांना आपला आदर्श मानून आपल्या प्रतीनं जेवढी समाजसेवा होईल तेवढा प्रयत्न केला आणि ती व्यक्ती म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून मंगलताई शाह ह्या आहेत आणि त्यांचं आज कॅटरॅक्टचं ऑपरेशन मंगलज्योती नेत्रालयामध्ये आहे. त्यामुळे मंगलज्योती नेत्रालयासाठी हा अभिमानाचा क्षण आहे असं मला वाटतं. मंगलताईंना लहानपणापासूनच समाजसेवेची खूप आवड होती. त्यांनी समाजसेवेसाठी आपल्या सरकार जवळच्या सरकारी रुग्णालयात स्वयंसेवा देखील केली आणि तिथेच त्यांना अ, गर्भवती महिला असतील, ला- लहान मुले असतील किंवा एच I व्हीग्रस्त लोक जे असतील त्यांच्याविषयी एक आपुलकी निर्माण झाली आणि तिथूनच त्यांनी समाजसेवेसाठी एक मोठं पाऊल देखील तिथून उचललं. दोन मुलं जे गोट्यात सापडली होती ते एच I V positive होते आणि त्यांना त्यांनी अडॉप्ट केलं आणि त्यांचं संगोपन त्यांनी केलं आणि तिथून त्यांना जी आवड निर्माण झाली आणि दोन हजार एकमध्ये पालवी या सामाजिक संस्थेची त्यांनी स्थापना केली आणि आज पालवी जवळपास दीडशे मुलं सांभाळून त्यांचं संगोपन, त्यांचे त्यांच्यावर उपचार आणि शैक्षणिक संधी देखील त्यांना देण्यात येते. हे सर्वात मोठं कार्य मंगलताई शाह आहे आज पण करत आहेत, याचा आपल्याला अभिमान असायला हवा. हे एवढंच नाही तर मंगलताई शहांना ज्यावेळेस हे पाऊल त्यांनी उचललं की एच I व्हीग्रस्त लोकांना, लहान मुलांना ते ॲडॉप्ट करतात, अनाथ मुलांना, आणि जेव्हा हे पाऊल त्यांनी उचललं, पालवी या संस्थेची स्थापना त्यांनी केली. त्यानंतर समाजातून त्यांना खूप अशा मोठमोठ्या संकटांना सा तोंड द्यावं लागलं, त्यांना सामोरं जावं लागलं, परंतु त्या खचल्या नाहीत. आजही त्यांचं काम, त्या त्यांच्या कामात त्यांचं सातत्य हे पूर्णपणे आपल्याला दिसतं आणि आजही पालवी ही खूप मोठी संस्था झालेली आहे आणि पालवीला हा खूप मोठा प्रतिसाद देखील अ, समाजातून मिळतोय. ही सगळ्यात मोठी कौतुकास्पद गोष्ट आहे.
थोड्याशा विश्रांतीनंतर मंगलताईंची आता ऑपरेशनसाठी तयारी घेतली जाते, कारण पहिली केस जी आहे हे त्यांचीच असल्यामुळे तयारी घेणं चालू आहे. तयारी झाली, आता मावशी आत त्यांना घेऊन चाललेले आहेत. सोबत त्यांची मुलगी देखील आत जाणार आहे, त्यासाठी चेंज करण्यासाठी ते आत गेलेत. आणि आता हे बघू शकता आपण स्क्रीनवर, ही ऑपरेशनसाठीची फायनल पोझिशन आहे. आता ऑपरेशन चालू होईल.
आता आपण जे म्हटलं थोडंसं अगोदर मंगलताईंबद्दल सांगेल सर्व प्रेक्षकांना की मंगलताई गेल्या पन्नास वर्षापासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत आणि गेल्या पंचवीस वर्षापासून त्यांनी पंढरपूरमध्ये अ, विशेष बालकांचं एक घर उभं केलं आहे, ज्याला पालवी असं नाव दिलं आहे.
हां. बर.
पालवी म्हणजे समाजाने तोडून दिलेल्या मुलांना एक हक्काचं घर देणं हे काम ते बाई करतायत.
हां. हं.
आज अ, जवळपास दीडशे बालकं पंढरपूरमध्ये आदरणीय मंगलताईंच्या छत्रछायाखाली आहेत.
बर.
मंगलताईंनी त्यांना ओटीप घेतले आणि अ, मंगलताईंचं त्याच्याबद्दल झालं तर आज त्यांचं वय, मंगलताईंचं वय आज बहात्तर वर्ष आहे आणि गेल्या पंचवीस वर्षापासून त्या सर्व बालकांचं, आज दीडशे मुलांचं आणि शंभर मनोरुग्ण, बेघर, बेसहारा वयोवृद्ध आजी आजोबांचं संगोपन करतायत.
हं.
प्रश्न
ते आता म्हणजे हे जे संस्था आहे त्याच्यामध्ये फक्त विशिष्ट बालक असतात, विशिष्ट लोक असतात का ऑल सगळे, म्हणजे जे बेघर असतील, जे अनाथ असतील? चालते, ठीक आहे, बोला.
खरं तर सुरुवात ही विशेष बालकांच्या संगोपनासाठी सुरू झाली होती, परंतु नंतर समाजात विविध प्रश्न जे समोर आले त्यातून कोविडच्या काळात कळालं की चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये जे खूप म्हणजे वयोवृद्ध आजी आजोबा बेघर बेसहारा आहेत, त्यांना पायाने चालता येत नाही किंवा डोळे नाहीत, हात नाहीत, जे भीक मागून खातात, अशा लोकांसाठी आपलं पालवी अपना घर गरज त्याला आसरा या संकल्पनेतून मंगलताई सुरू केलेलं आहे.
बरं. हं. हं. म्हणजे आपण गेल्या वेळेस एक आजोबा आणले होते, ते पण त्या संघटने म्हणजे त्या त्याच्या अंतर्गत आणले होते आपण.
अगदी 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 अपना घरमधूनच ते आजोबा होते.
हो हो हो.
त्यांचंही आदरणीय भायगुडे सरांनी अगदी मोफत असं त्यांचं या ठिकाणी ऑपरेशन केलं होतं. त्यांना काही दिसत नव्हतं, त्यांना दृष्टी त्यांनी दिली होती.
मॅडमची दिनचर्या दिवसाची कशी असते?
खरं तर आदरणीय मंगलताईंची दिनचर्या जरा आगळीवेगळीच आहे. रात्री साधारणतः सुमारे मध्यरात्री सुरू होते. म्हणजे आता आपल्या पालवीमध्ये अडीचशे जणांचं कुटुंब आहे आणि प्रत्येकाशी वेळेअभावी इंडिव्हिज्युअली संवाद साधता येत नाही, म्हणून आदरणीय मंगलताई गेल्या बारा ते पंधरा वर्षापासून काय करतायत, रोज पत्र लिहित आहेत, पत्रलेखन जे की मुलांसाठी असतं.
बरं. हं. बरं.
ते पत्र म्हणजे आमच्या पालवीचा आरसा, कुठे चांगली गोष्ट घडली असेल, कुठे वाईट गोष्ट घडली असेल, कोणाला चांगली समज असेल, ते सर्व अगदी न्यूजपेपर सारखं काम आमचं ते पत्र करते. बाई नित्य नियमानं गेल्या पंधरा वर्षापासून पत्र लिहित आहे. मध्यरात्री पत्र लिहिल्यानंतर नंतर सर्व मुलांना एक बहिणी एक उपक्रम सुरू केला. आता जे छोटे आहेत, काही अंध आमच्याकडे आहेत, ज्यांना वाचता येत नाही किंवा ज्यांना डोळे नाही आहेत, तर अशासाठी वाचता येत नाही तर ऐकायला शिका म्हणून एक प्रेरणादायी कथांचं बहीणचं एक रेकॉर्डिंग असतं. तर साडेसहा वाजेपर्यंत सर्व अडीचशे जणांचा नाश्ता तयार असतो. त्याच्यानंतर नाश्ता झाला की थोडंसं फ्रेश वगैरे झालं, परत दहा वाजता इतर मुलांशी गप्पा छप्पा करून त्याच्यानंतर मग ते करतात जेवणाची व्यवस्था. जेवण म्हणजे सर्व अडीचशे जणांचं जेवण एका लागतं, चपाती असेल, भाजी असेल, वेगवेगळे जे काही मेनू असतात आणि रोज वेगवेगळे मेनू असतात. त्यानंतर परत दुपारी थोडेसे सर्व जे मुलांनी जेवणानंतर मुलांसोबत थोडासा संवाद साधला जातो आणि त्याला पालवीचा सुसंवाद म्हणतो. त्याच्यानंतर परत चारच्या दरम्यान संध्याकाळी सायंकाळचं जे जेवण आहे त्याची तयारी होते आणि त्यानंतर परत संध्याकाळी आठ वाजता सर्व मुलांनी गोळ्या वगैरे दिल्या जातात आणि त्यानंतर मंगलताई परत मुलांशी गप्पा करून दिवसभराची दिनचर्या समजून घेऊन सर्व विश्रांतीसाठी जात आहे.
समोरचं दृश्य जे आहे ते ऑपरेशन थिएटर मधले आहे आणि समोर त्यांची मुलगी आहे ती उभारलेली आणि हा सीन जो आहे तो ऑपरेशन थिएटरचा पूर्ण सीन आहे. आपण बघू शकता ऑपरेशन चालू असताना समोर स्क्रीनला देखील आपण पाहू शकता ऑपरेशन चालू आहे ते आणि हे लाईव्ह ऑपरेशन चालू असतानाचा रेकॉर्डिंग.
आता आपण मंगलताईंची दिनचर्या ऐकली. आत मंगलताई वयाच्या बहात्तराव्या वर्षी देखील कामामध्ये असलेलं सातत्य, अनाथांविषयी असलेलं प्रेम, जिव्हाळा यात ते दिवसभर रमलेले असतात. अजून दहा ते पंधरा मिनिटात केस संपल. केस संपल्यानंतर मंगलताई बाहेर येतील. मंगलताई बाहेर आल्यानंतर त्यांना टॅबलेट जे काय असणारे ड्रॉप वगैरे देऊन त्यांना आपण डिस्चार्ज लगेच देणार आहोत, कारण मोतीबिंदूचं ऑपरेशन हे फेको पद्धतीने फक्त पंधरा मिनिटात होतं. त्यामुळे काही जास्त वेळ आपण पेशंटला या ठिकाणी थांबवून ठेवत नाही. आणि त्यांना जे लेन्स वगैरे वापरण्यात आले ती मल्टीफोकल अल्कॉन कंपनीची लेन्स वापरण्यात आली, सगळ्या ब्रँडेड. त्यामुळे त्यांना बाहेर आल्या आल्या लगेच दिसू लागेल, त्यात काही वाद नाही.
समाजातील अशा लोकांचा आपल्याला अभिमान असायला हवा, कारण असं काहीतरी असामान्य कार्य ते करत असतात आणि आपण त्यांचा अभिमान आपल्याला असायला पाहिजे, कारण एवढं मोठं कार्य करणं हे काही सोपी गोष्ट नाही. आणि ज्यांना समाजाचं कधीही प्रेम लाभणार नाही, ज्यांच्याविषयी समाजाची भावना जी आहे अतिशय म्हणजे तुच्छ लेवलची अशी भावना आहे, त्या लोकांसोबत राहणं, त्या लोकांना ॲडॅप्ट करणं, त्या लोकांशी दैनंदिन आपलं जी काही दिनचर्या आहे त्यांच्याबरोबर घालवणं आणि आपलं आयुष्य हे त्यांच्यासाठी बहाल करणं हे खूप मोठी गोष्ट आहे. पालवीसारख्या संस्था जर अजून समाजामध्ये निर्माण झाल्या तर समाजाची बांधिलकी जी आहे ती जपली जाईल आणि एक वेगळं उदाहरण महाराष्ट्राकडून पूर्ण देशाला दिलं जाईल की महाराष्ट्रामध्ये असे काही संस्था आहेत ज्यांचा पूर्ण देशाला अभिमान वाटेल. त्यामुळे पालवीसारख्या संस्थांची निर्मिती होणं हे खूप गरजेचं आहे. बेल वाजलेली, ऑपरेशन संपलेलं आहे. आता मंगलताई बाहेर येतील.
ऑपरेशन झालेलं आहे, आता रूममध्ये शिफ्ट केलं जात आहे बाईंना. ऑपरेशन संपल्यानंतर सगळी काही पुढची प्रोसेस जी असते ते यादव मावशीद्वारे केली जाते. जसं की कॅथ काढणे, पेशंटचा गाऊन काढणे, पाय मोजे, पायातले मोजे काढणे. ऑपरेशन झालेलं आहे मॅडम व्यवस्थित एकदम. आणि आपण पाहू शकता की मॅडम एक मुलगी म्हणून ज्या प्रकारे आपल्या आईची काळजी घेत आहेत हे अगदी कौतुकास्पद आहे. कारण जशी आई तशीच त्याच आदर्शाची मुलगी देखील आपण पाहू शकता. आता बाई उठल्यानंतर आपण त्यांना आता इन्स्ट्रक्शन सांगणार आहोत, ड्रॉप कसे टाकायचे, टॅबलेट कशा खायच्या, या सर्व सांगितल्यानंतर त्यांना डिस्चार्ज देखील देणार आहोत. ऑपरेशन झाल्यानंतरचा बाईंच्या चेहऱ्यावरचा आनंद आपल्यासमोर दिसत आहे. खूप आनंदी आहेत बाई. बाई यासाठी म्हणायचं कारण त्यांना प्रेमाने आणि आदराने सर्वजण बाई म्हणतात.
बाई, ऑपरेशन कसं झालं?
झालं असं वाटत नाहीये, इतकं सुंदर.
म्हणजे काही त्रास वगैरे काय झाला नाही?
काही काही नाही.
आता दिसतंय का?
हो, छान दिसतंय.
हो, ठीक आहे. उद्या पोस्ट ऑपसाठी या, उद्या एकदा चेक करूया.
सगळ्या सगळ्यांचेच खरं मला धन्यवाद बरं का.
आणि
खूप छान सर्व्हिस आणि आपुलकीनं सगळं झालेलं आहे, त्याच्यामुळे.
हो, काळजी घ्या.
हो, नक्की.
हो.
सगळ्यांचं सगळ्यांचं सगळ्या टीमचा आणि जाधव साहेब सगळ्यांचा मनपूर्वक धन्यवाद.
हो, ठीक.
खूप छान सर्व्हिस, स्वच्छता, ऍटमॉस्फिअर सगळं सगळं खूप छान.
तुमचं पण.
आपुलकी. आपुलकी.
तुम्ही एवढं काम करताय मोठं म्हणल्यावर आम्ही तेवढं तर केलं पाहिजे.
ते आम्हाला तिथे रिलेट झाल्यासारखं वाटलं. स्पर्श मायेचा पालवी आपुलकीच आमची टॅगलाईन आहे ना, आम्हाला तिथे कुठे तर रिलेट झाल्यासारखं वाटलं.
हो.
Thank you.
Madam, तुमचे नेहमी पेशंट येतात ना?
हो, सगळ्यांना तुम्ही छान ट्रीट करता. चल.
बाबांनी किती त्रास दिला बिचारे, पण तरी आम्ही त्यांना लय.
काय एकदम तसा खरं तर चालू होतं ना, बडबड प्रचंड असेल त्यांची.
आले. हा.
उद्या.
हो, उद्या दहा अकरा नंतर ही ऑपरेशन.
उद्या करू. हो. ते तेच म्हणतात, काळा चष्मा नाही का? म्हटलं मॉडर्न आहे तुम्ही, काळा चष्मा नाहीये.
मंगलताईसारख्या ज्येष्ठ समाजसेविकाचं ऑपरेशन आज डॉक्टर मनोज बायगुडे सरांच्या हस्ते झालं, याचा आम्हाला सार्थ अभिमान राहील. आणि मंगलताई शाह यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि पुढील समाजसेवेसाठी आमच्याकडून शुभेच्छा, तसंच आमची साथ देखील कायम राहील. असा हा आजचा ब्लॉग मंगलताई शाह यांना समर्पित. जय हिंद, जय महाराष्ट्र.